श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 21 सप्टेंबर, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. ही अमावस्या 20 सप्टेंबर रात्री 12 वाजून 16 मिनिटांनी सुरू होईल आणि 21 सप्टेंबरला रात्री 1 वाजून 23 मिनिटांनी संपेल. तिथीनुसार पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजेच सर्व पितृ अमावस्या 21 सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. सर्व पितृ अमावस्या पितृपक्षाचा अंतिम दिवस आहे. या दिवशी पितरांचे श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं, ज्यामुळे त्यांना स्वर्गलोकात परत जाण्याचा मार्ग मोकळा होतो. या दिवशी पितरांना श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि त्यांच्यापासून आशीर्वाद घेतले जातात. यावर्षी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सूर्यग्रहण देखील होईल, ज्यामुळे या दिवशी केलेलं कार्य खूप महत्वाचं ठरतं. या दिवशी आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त होतो, म्हणूनच या अमावस्येला पितृपक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. जर आपल्याला आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख लक्षात नसेल किंवा पितृपक्षात काही कारणामुळे श्राद्ध करण्यात आलं नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांचे विधी करणं आवश्यक असतं. त्यामुळे आपले पितर हे तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. जर पितृपक्षामध्ये किंवा या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान केलं नाही तर आपल्या पूर्वजांना अन्न मिळत नाही. ते उपाशी राहतात आणि पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जातात, ज्यामुळे घरात संकट, अडचणी आणि तणाव येऊ शकतो. यासाठी या दिवशी पितरांसाठी विधी करणं अत्यंत महत्वाचं आहे. धार्मिक दृष्टीने सर्व पितृ अमावस्या एक अत्यंत महत्वाची तिथी आहे आणि या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज मी तुमच्यासोबत एक प्रभावी उपाय शेअर करणार आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी उंबरठ्यावर एका वस्तू ठेवण्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. या वस्तूने तुमच्या घरात आनंद, सुख आणि समृद्धी येईल. पितर तृप्त होतील, आशीर्वाद देतील आणि सात पिढ्यांचा पितृदोष हा दूर होईल. तुमचे घर, मुलं, पती यांची प्रगती होईल आणि घरात लक्ष्मी वास करेल. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती कधी ठेवायची आहे याबद्दलची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून तुम्ही कोणताही व्हिडिओ हा मिस करणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दुपारी 12:30 वाजण्याच्या आधी करायचा आहे. 12:30 वाजण्याच्या आधी तुम्हाला एक विशेष वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे. सर्व पितृ अमावस्या ही दर महिन्याला येते आणि प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करणं हे ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत आवश्यक आहे.
पण प्रत्येक महिन्यात हे करणं शक्य नसेल तर किमान सर्व पितृ अमावस्या याला तरी आपल्या पूर्वजांची सेवा अवश्य करावी, कारण पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे आत्मे आपल्या जवळ येतात आणि अमावस्येच्या दिवशी ते आपल्या वंशजांना आशीर्वाद देऊन परत पितृलोकात जातात. सर्व पितृ अमावस्या हा पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि त्यासाठी घरामध्ये हा उपाय केल्यास घरातील 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो आणि घरात लक्ष्मी स्थिरपणे वास करू लागते. अमावस्येची तिथी केवळ पूर्वजांनाच नाही तर माता लक्ष्मीला देखील समर्पित असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी ही एक उत्तम संधी आहे. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी, पैशांची कमी किंवा घरात पैसा टिकत नसेल तर कदाचित लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नसेल. घरामध्ये एक प्रकारची शांती आणि समृद्धी असणंही महत्त्वाचं आहे. घरात प्रेम, एकोपा आणि आनंद यांचं वातावरण असलं की लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. जर घरात या गोष्टी नसतील, म्हणजे घरामध्ये खूप भांडणं, मतभेद आणि आर्थिक अडचणी येत असतील तर या सर्व गोष्टींवरती लक्ष्मीच्या योग्य वासामुळे तोडगा मिळू शकतो. त्यामुळे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा उपाय करणं अत्यंत आवश्यक आहे. अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत आणि त्या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात निश्चितच सकारात्मक बदल घडून येतात. तर या उपायाने घरातील रोजची ताणतणाव, भांडणं, कटकटी, मानसिक अडचणी या दूर होतात. जर तुम्हाला घरामध्ये पितृदोष असेल तर तुमच्या आयुष्यात अनेक समस्यांचा सामना करावा लागतो आणि त्यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यात सुद्धा अडचणी येतात. तुम्ही या दिवशी योग्य सेवा आणि उपाय केली तर त्याचे तुमच्या जीवनावर चांगले परिणाम होतील आणि घर प्रगतीच्या दिशेने मार्गी लागेल. तर आशा आहे की तुम्ही या महत्त्वपूर्ण दिवशी उपाय कराल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणाल. उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी या उपायाला अनुसरून आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना घरातील प्रत्येक व्यक्ती लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर काळे तीळ, थोडे गंगाजल, एक कापराची वडी टाकायची आहे. त्यामुळे शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो आणि आपल्यावर असलेले पितृदोष किंवा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. त्यानंतर स्वच्छ कपडे घाला, पण या उपायाची सुरुवात घराची स्वच्छता करण्यापासून करा. घराची फरशी मीठ आणि गोमूत्र टाकून स्वच्छ करा. तसेच देवघरातले पूजन विधी व्यवस्थित करा. तुमची नित्यपूजा असेल तर तीही करा आणि वातावरणा धूप, दीप आणि अगरबत्तीने प्रसन्न करा. आता तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यानंतर चिमूटभर हळद, थोडे गोमूत्र किंवा गंगाजल यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याचा उपयोग तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर शिंपडण्यासाठी करायचा आहे. उंबरठ्यावर पाणी शिंपडून स्वच्छ कपड्याने ते पुसून काढा. त्यानंतर हळदीची पेस्ट बनवा. हळदीमध्ये गंगाजल, गोमूत्र आणि पाणी टाकून ते पेस्ट उंबरठ्यावर लेपन करा. अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात लक्ष्मी आकर्षित होते. त्यानंतर कुंकू घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, गंध तयार करा. गंध तयार केल्यावर उंबरठ्यावर स्वस्तिक काढा. उंबरठ्यावर जे हळदीचं लेपन केलं आहे त्या ठिकाणी डाव्या आणि उजव्या साईडला 2 स्वस्तिक कुंकवाने काढा. उंबरठ्याच्या मधोमध 5 बोटांनी कुंकू ओढून काढा. स्वस्तिकाला हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. या सर्व विधीनंतर मुख्य उपाय करणे सुरू करा.
त्यासाठी एक तांब्याचा लोटा घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तांदूळ म्हणजेच अक्षदा आणि काळे तीळ टाकायचं आहेत आणि या लोट्याला तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता तेव्हा लोटा उजव्या साईडला ठेवा आणि त्यानंतर त्या लोट्यावर एक प्लेट ठेवून त्यावर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा. तूप असेल तर ते सुद्धा वापरू शकता. दिव्याची वात दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने हा दिवा लावा. हा दिवा पितरांच्या स्मरणार्थ प्रज्वलित करा, कारण या दिवशी आपल्या पूर्वजांचा आत्मा पृथ्वीवरून पितृलोकामध्ये जात असतो. दिव्याची वात म्हणजे दिव्याची ज्योती त्यांच्या वाटेतील अंधार दूर करते आणि ते प्रसन्न होतात. त्यांच्या आशीर्वादाने आध्यात्मिक शांती मिळते आणि तुमच्या घरात आशीर्वादांचा वर्षाव होतो. पाणी जे तुम्ही उंबरठ्यावर ठेवलं आहे ते पाणीही तुम्हाला त्यांच्या स्मरणार्थ ठेवायचं आहे. आपल्या पूर्वजांचा आत्मा घराच्या बाहेर उंबरठ्यावर बसलेला असतो आणि त्यांच्यासाठी त्या केलेल्या सेवा ते पाहत असतात आणि त्यामुळे हे सर्व उपाय त्यांनी दिलेल्या आशीर्वादासाठी आणि आपल्या घरात स्थिरता आणि समृद्धी येण्यासाठी करायचे आहेत. हे सर्व विधी लक्षपूर्वक करा आणि अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात आध्यात्मिक समृद्धी आणि आशीर्वाद सुनिश्चित करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही कुश म्हणजे गवत, ज्याला कुशा किंवा दर्भा असं म्हटलं जातं, तर ते तुम्ही वापरू शकता. हे गवत आपल्या हिंदू धर्मात खूप पवित्र मानलं जातं आणि धार्मिक विधींमध्ये याचा वापर अनिवार्यपणे केला जातो. कुशा गवत वातावरण शुद्ध करण्यासाठी वापरलं जातं, कारण ते नकारात्मक शक्ती, दोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी मदत करतं. कुशाच्या गवताची उत्पत्ती भगवान विष्णूंच्या वराह अवताराच्या शरीरातून झाली आहे, म्हणून त्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. पितृपक्षात हे कुशा गवत विकण्यासाठी सहज उपलब्ध असतं. जर तुम्हाला कुशा गवत मिळालं तर ते आणा आणि छोटीशी जुडी तयार करा आणि जशी आपण दुर्वांची जुडी तयार करतो तर ही जोडी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवू शकता. तुम्ही ते डाव्या किंवा उजव्या कोणत्याही बाजूला ठेवू शकता. महाशिवपुराणानुसार जर सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती तुम्ही ही कुशा गवत ठेवलं तर कोणताही पितृदोष घरात असला तरीही तो नष्ट होतो. पितृदोषामुळे जे जीवनात अडचणी येत आहे, जसं की पैसा टिकत नाही, काम पूर्ण होत नाही, घरात वादविवाद होतात, आजारपण असतं, तर या सर्व समस्यांचं नक्कीच निवारण होतं. तर हा एक प्रभावी उपाय आहे आणि जर तो तुम्ही केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच सकारात्मक बदल दिसतील. त्यामुळे उद्या सर्व पितृ अमावस्येला हा उपाय जरूर करा आणि त्याचे फळ तुम्हाला अनुभवता येतील. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कोहळा बांधायचा आहे. हा कोहळा आपल्या घराचं संरक्षण कवच मानला जातो. शारदीय नवरात्रीची सुरुवात देखील उद्यापासून होणार आहे आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी कोहळा बांधणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावरती तुम्हाला कोहळा सहजच मिळेल, तर तो आणून आपल्या देवघरासमोर ठेवून त्याची पूजा करा आणि लाल कपड्यामध्ये बांधून मुख्य प्रवेशद्वाराच्या वर लावा. लक्षात ठेवा, कोहळा घराच्या आत न ठेवता तो बाहेरच लावा. कोहळा बांधण्याची पद्धत तुम्ही गुगलवर सर्च करून पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला स्टीलची प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावर कापराची वडी ठेवून ती प्लेट मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायची आहे. दिवसभर ती तिथे ठेवून संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये तांदळावर असलेल्या वडीला प्रज्वलित करा. त्यामुळे तुमचे पूर्वज तृप्त होतात आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्यावरती येतात.
तुम्ही आपल्या पूर्वजांसाठी नैवेद्य सुद्धा करायला विसरू नका. दही भाताचा नैवेद्य कावळांना आणि गाईला ठेवा. कुत्र्याला मोहरीच्या तेलात लावून चपाती खायला द्या, त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळतो. पितृपक्षामध्ये कावळा, कुत्रा आणि गाय आपल्या पूर्वजांच्या रूपात आपल्याला भेटतात, म्हणून त्यांच्यासाठी नैवेद्य देणं खूप महत्त्वाचं असतं. तुमच्या घराजवळ गोशाळा असेल तर तिथे देखील दान करा. ब्राह्मणांना भोजन द्या, त्यामुळे पितृदोष नष्ट होतो. त्याचबरोबर तुम्ही ज्या पाण्याचा कलश ठेवलात तर त्याच्या दुसऱ्या दिवशी तो उचलून ते पाणी तुळशीच्या झाडाला किंवा पिंपळ वृक्षाला अर्पण करा. पिंपळ वृक्ष नसेल तर इतर कोणत्याही झाडाला ते पाणी तुम्ही अर्पण करू शकता. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही तांब्याच्या प्लेटमध्ये दिवा प्रज्वलित करा. दिव्याची वात दक्षिण दिशेला ठेवायला विसरू नका. संध्याकाळी तूप किंवा तेल घालून दिवा पुन्हा प्रज्वलित करा. कापूर जाळल्यावर तांदूळ मोठ्या झाडाखाली ठेवा. प्लेट स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकता. तर आजचा हा तुम्हाला उपाय आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.